हे बघा मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता मिठी नदी, Mumbai ची मिठी नदी प्रदूषित आहे, काळं पाणी आहे. पण ह्या साईडला बघू शकता त्याच्याच अपोजिट पूर्ण हिरवगार निसर्ग. नमस्कार मित्रांनो, welcome to one vlog. आज आपण आलेलो आहे धारावीमध्ये, Mumbai मधल्या धारावीमध्ये आहे आपण. आणि तुम्हाला इथे आज आम्ही एक पूर्ण मस्त असं उद्यान दाखवणार आहे. ते एक उद्यान म्हणजे महाराष्ट्र निसर्ग उद्यान. महाराष्ट्र निसर्ग उद्यान हे उद्यान भरपूर जुनं उद्यान आहे Mumbai मध्ये. भरपूर लोकांना माहीत नाही या उद्यानाबद्दल, त्यामुळे आम्ही ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती देणार आहे ह्या महाराष्ट्र निसर्ग उद्यानाची. मित्रांनो, 1980मध्ये प्रख्यात पर्यावरण अभ्यासक डॉक्टर सलीम अली यांच्या प्रयत्नाने ह्या उद्यानाची सुरुवात करण्यात आली. त्यांनी एक झाड कचऱ्याच्या ढिगावरती लावलं आणि ह्या उद्यानाला सुरुवात करण्यात आली आणि आज हे उद्यान पूर्ण हरित असं झालेलं आहे. तर तेच उद्यान तुम्हाला आम्ही एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. याच्यामध्ये भरपूर गोष्टी तुम्हाला दाखवणार आहे. इथलं निसर्ग कला दालन, इकडचं जो रिसर्च सेंटर आहे ते सगळं दाखवणार. इथे कशा प्रकारे झाडांची काळजी घेतली जाते, कुठल्या कुठल्या प्रकारची झाडं आहेत ही सगळी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. ह्या झाडांमध्ये तुम्हाला औषधी झाडं, फलफुलांची झाडं हे सगळी एक्सप्लोअर करून दाखवणार आहे. तर ही व्हिडिओ गाईज पूर्ण पहा आणि ह्या व्हिडिओला भरपूर लोकांना शेअर करा आणि ह्या जागेला या आणि एक्सप्लोअर करा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये पण लिहून पाठवा. आणि तुम्ही वन व्लॉगला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आम्ही एंट्री केलेली आहे उद्यानामध्ये. उद्यानाच्या एंट्रीच्या समोरच बघू शकता किती झाडं लावलेली आहेत. आणि हा जो परिसर आता एक्सप्लोअर करताना आम्हाला दिसतंय की आजूबाजूला जी झाडं लावलेली आहेत त्यांची इन्फॉर्मेशन दिलेली आहे. सुरुवात करू तर बघा तुम्ही इथे मुचकंद ह्या झाडाचं पूर्ण इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि हे झाड दिलेलं आहे, रोप लावलेलं आहे. अशी भरपूर अशी अनेक अशी झाडं पूर्ण पुढपर्यंत लावलेली आहेत. तर आता ही झाडं बघू शकता तुम्ही, त्यांची माहिती दिलेली आहे. इथे दालचिनी बघा, जे आपण मसाल्यामध्ये वापरतो त्याचं हे झाड आणि त्याची माहिती दिलेली आहे. सुपारीचं झाड आहे, शेर या जातीचं झाड आहे. बघू शकता फणस आहे इथे, कोकम आहे, जी कोकणातली शेवटी झाडं आहेत ती पण आहे तिथे. तमालपत्र आहे. ओके, लसूण वेल, लसूण वेल एक नवीन झाड मी पाहतोय, माझ्या माहितीत तर नव्हतं कधी. तर हे एक झाड आहे इथे, तर ह्याबद्दलची माहिती पण दिलेली आहे. तर बघू शकता अशी सगळी लाईनी झाड आहेत. फुलांची पण झाडं आहेत इथे. जास्वंद आहे, दंती आहे, नरके आहे, अर्जुन आहे, शमी आहे, जे आपण गणपतीला वाहतो ती शमीचं झाड हे आहे. असे सुरंगीचं झाड आहे. सुरंगीच्या झाडाबद्दल भरपूर लोकांना कमी माहिती आहे, ती माहिती पण इथे तुम्हाला उपलब्ध आहे. जे वनस्पती आणि झाडांवरती अभ्यास करतात, ज्यांना ह्या पूर्ण क्षेत्रामध्ये अभ्यास करायची आवड आहे, तर नक्की इथे या. आणि इथे तुम्हाला बघू शकता एंट्रन्सला सगळी माहिती दिलेली आहे, रोपं लावलेली आहेत. आणि अजून आम्हाला जसं आम्ही वाचून आलेलो आहे इथे त्याप्रमाणे इथे तुम्ही झाडं पण खरेदी करू शकतात. भरपूर चीप प्राईजमध्ये तुम्हाला इथे झाडं भेटू शकतात.
मित्रांनो, आता आपण पुढे आलो आहे. पुढे आल्यावरती तुम्ही पाहू शकता माझ्या पाठी महाराष्ट्र निसर्ग उद्यान यांचं ऑफिस आहे. त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही इथे एंट्री फी घेऊ शकता. एंट्री फी आहे इथे 20 रुपये पर पर्सन. तुम्ही विद्यार्थी असाल तर त्यांना 10 रुपये आणि तुमच्याबरोबर समजा काय कॅमेरा वगैरे असेल तर त्याची 100 रुपये तुम्हाला फी भरावी लागेल.
22 एप्रिल 1994 रोजी या फलकानुसार या उद्यानाचे उद्घाटन तत्कालीन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शरद पवार यांच्या हस्ते करण्यात आले. थोडे पुढे येताच आमचं लक्ष ह्या भिंतीवरती लावलेल्या फलकांवरती गेलं. ही फलके म्हणजे इथल्या इकोसिस्टमबद्दल माहिती देण्यासाठी लावण्यात आलेली आहेत. या इकोसिस्टममध्ये काय काय निसर्गाचा पार्ट आहे ते सगळं इथे डिस्क्राईब करण्यात आलेलं आहे. आता मी समोर बघतोय ते फुलपाखरू आणि इथल्या घुबडाच्या पूर्ण जातीचं डिस्क्रिप्शन देण्यात आलेलं आहे.
मित्रांनो, हे महाराष्ट्र निसर्ग उद्यान आहे ते 37 एकरमध्ये पसरलेलं आहे. त्याची सुरुवात धारावीपासून होते. sion स्टेशनपासून हार्डली 5 मिनटं वॉकिंग आहे. त्याची सुरुवात इथून होते, ती पूर्ण माहीमच्या एंडपर्यंत होते. पाठीमागे तुम्ही पाहिलात तर मिठी नदी दिसते याच्या आणि समोर पाहिलात तर याच्या जे बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स ते आपल्याला दिसण्यात येतं. आता आपण सुरुवात केलेली आहे एक्सप्लोअर करायला हे नेचर ट्रेल. हे नेचर ट्रेलच्या सुरुवातीला आपण जेव्हा एंटर करतो आणि डाव्या साईडला येतो तर डाव्या साईडला ही पूर्ण बांबूची लागवड केलेली आहे. बांबूच्या वेगवेगळ्या प्रजाती लावलेल्या तुम्ही बघू शकता. एका तुम्ही बांबूच्या जंगलामध्ये एंटर केलं असं तुम्हाला फील होईल. माझ्या पाठीमागे बघू शकता असंख्य अशी झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे बांबूच्या जाती आहेत. ते एक्सप्लोअर केल्यानंतर आपण आतमध्ये तुम्ही बघू शकता असा हा एक खुला मंच असा बनवण्यात आलेला आहे. इथे समोर तुम्ही बघू शकता त्यांच्या ऑफिसचा पार्ट आहे, तर तिथे जाऊया आता आपण. मित्रांनो, आता आपण खुला मंच इथे चाललेलो आहे. तिथे खुला मंचमध्ये जाताना तुम्ही बघू शकता इथे माझ्या डाव्या साईडला एक झाड आहे, वडाचं झाड आहे. ते भरपूर जुनं झाड आहे आणि त्याची तुम्ही रुंदी बघू शकता आणि ते किती मोठ्या जागेमध्ये पसरलेलं ते बघू शकता. इथे आल्यावरती तेच एक मजेशीर गोष्ट आहे की तुम्हाला झाडांची माहिती, झाडांबद्दल गोष्टी पाहायला भेटतात. चला आतमध्ये जाऊया, खुला मंच एक्सप्लोअर करूया. मित्रांनो, इथे आतमध्ये आल्यावरती बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारच्या झाडांची सीड्स ठेवलेले आहेत. असे तुम्ही बघू शकता इथे गारबी, कांचन, रतनगुंज, सिल्वर बॉटल, ब्राह्मी अशा वेगवेगळ्या औषधी झाडांचे पण सीड्स तुम्ही बघू शकता. इथे वेळू आहे, हा बघू शकता पळस झाड असं त्याचं आहे. हे सगळी औषधी झाडांची सीड्स आहेत.
इथे बघू शकता हिरव, चिरपाईन, ड्रॅगन बांबू, निलगिरी, सरू, तर या सगळ्या जे झाडं आहेत त्या झाडांची सीड्स तुम्ही बघू शकता. हे सगळे सीड्स तुम्ही बघू शकता, आतमध्ये हँडल करू शकता कशा प्रकारे सीड्स असतात. हे त्यांचे प्रदर्शन तुम्हाला इथे पाहायला भेटेल. मित्रांनो, हे आहे गोडी कुयरी, एक आंब्याची सीडसारखं वाटतं आहे. कुयरी म्हणजे कोकणी भाषेमध्ये आंब्याच्या सीडला बोलतात आणि ही एक आंब्याची सीडच असू शकते आणि त्याच्याबद्दल आम्ही माहिती काढूच. तुम्हाला माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघू शकता गाईज, ह्या अर्जुनाचं सीड्स आहे आणि तुम्ही हे खोलून पण बघू शकता. तर ही सगळी गोष्ट तुम्ही इथे आल्यावरती औषधी गोष्टी आहेत, या औषधी वनस्पतीचे सीड्स आहेत, तर हे सगळे एक्सप्लोअर करू शकता आणि हे सगळे प्रदर्शन इथे लावण्यात आलेलं आहे. गाईज बघू शकता एक गणेरीची सीड आहे आणि गणेरीची सीड तर मला पण माहीत नाही कुठलं झाड आहे, पण भरपूर वेगळे आणि भरपूर वेगळ्या प्रकारची सीड आहे. त्याच्या बाजूला असं कापूस वगैरे आहे. तुम्हाला माहीत असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अशा सगळ्या वेगवेगळ्या औषधी आणि वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला सीड्स पाहायला भेटतील इथे आल्यावरती. भरपूर असं एक प्रदर्शन म्हणून त्यांनी ठेवलेलं आहे. तुम्ही स्वतः हँडल पण करू शकता, बघू शकता. मित्रांनो, उद्यानामध्ये आल्यावरती तुम्ही ऑफिसमध्ये जेव्हा एंट्री फी घेता त्याच्यानंतर तुम्हाला त्याच्या अपोजिट साईडला पाहिलं तर एक निसर्ग कला दालन दिसतं. हे जे नेचर आर्ट गॅलरी आहे त्याच्यामध्ये आपण आतमध्ये येऊन एक्सप्लोअर करणार आहे. आतमध्ये आल्यावरती तुम्ही समोर बघू शकता एक चाफ्याचं झाड लावलेलं आहे आणि त्या चाफ्याचा सुगंध सगळीकडे पसरलेला आहे. आणि हा जो निसर्ग दालनाची जी खासियत आहे ते सगळे बघू शकता. पाठीमागे पूर्ण पेंटिंग्स लावलेले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे फुलपाखरं आहेत, वेगवेगळ्या प्रकारची झाडं आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे प्राणी आहेत, मॅमल्स आहेत, रेप्टाईल्स आहेत. तर हे सगळं तुम्हाला इथे आल्यावरती पाहायला भेटतं. मित्रांनो, उद्यानाच्या डाव्या बाजूला आम्ही आता जाणार आहे. तिथे तुम्ही बघू शकता माझ्या पाठी तीन असे बोर्ड लिहिले आहेत. एक फुलपाखरू उद्यान, नक्षत्र वन, मुख्य निसर्ग फेरी, मेन नेचर ट्रेल. तर ही मेन नेचर ट्रेल इथनं सुरू होते. तर आता आपण ह्या नेचर ट्रेलला सुरुवात करतोय. तर बघू शकता सुरुवातीलाच फुलपाखरांचं सेक्शन आहे. फुलपाखरांच्याबद्दल माहिती तुम्हाला इथे बघायला भेटेल. महाराष्ट्र निसर्ग संस्थेमध्ये कुठल्या कुठल्या फुलपाखरांची इथे वस्ती आहे ती तुम्हाला पूर्ण माहिती इथे एका बोर्डावरती दिलेली आहे. ते बोर्ड इथे पुढेच आहे. आणि इथे जेव्हा आम्ही वाचलं की फुलपाखरांचा सीझन कधी चालू होतो, तर फुलपाखरांचा सीझन सप्टेंबर महिन्यामध्ये चालू होतो. आता त्या एवढ्या प्रमाणात फुलपाखरं पाहायला भेटत नाहीत, तर ते सप्टेंबरमध्ये नक्की आम्ही व्हिडिओ बनवणार आहे. मित्रांनो, इथे बघू शकता का फुलपाखराची मॉर्फोलॉजी पूर्ण एक्सप्लेन करून दाखवलेली आहे. त्याचे काय काय अवयव असतात ते पूर्ण दाखवण्यात आलेले आहेत. आणि हाच तो बटरफ्लाय रिजन, त्यामध्ये तुम्हाला बटरफ्लाय सप्टेंबर महिन्यामध्ये जास्त प्रमाणात पाहायला भेटतील. इथे बघा तुम्ही एका समोर बोर्डावरती पूर्ण बटरफ्लाय जे महाराष्ट्र निसर्ग उद्यानामध्ये आढळतात त्या सगळ्या बटरफ्लायची माहिती दिलेली आहे. आणि इथे एक वेगळ्या प्रकारचं बटरफ्लाय आहे, ते मोठं बटरफ्लाय आहे, त्याबद्दल माहिती दिलेली आहे. रात्रीतील कसर याचं नाव आहे आणि ह्याची जी खासियत आहे ती बघू शकता, एका हातावरती एवढा मोठा बटरफ्लाय दिसतोय आणि त्याची ही पूर्ण माहिती. मित्रांनो, बघू शकता इथे एक कृष्ण कमळाचं झाड आहे आणि त्याच्यावरती फुलं पण लागलेली आहेत. इथे अत्यंत सुंदर अशी दिसत आहेत ही फुलं. आणि याच्याच साईडला नक्षत्र गार्डन आहे, ॲस्ट्रल गार्डन बोलतात त्याला. आता नक्षत्र गार्डन का बोलतात त्याबद्दलची पण माहिती इथे दिलेली आहे एका बोर्डावरती. मी जाऊन आतमध्ये एक्सप्लोअर करणार आहे, त्याआधी आपण हा बोर्ड वाचूया. ओके गाईज, बघू शकता वेगवेगळ्या प्रकारची झाडांची लिस्ट इथे दिलेली आहे. त्याची म्हणजे राशी, ज्यांची राशी आहेत त्याप्रमाणे ती झाडं आहेत आणि त्याची बॉटनिकल नेम पण आहेत. मराठी नावं पण दिलेली आहेत, इंग्लिश नावं पण दिली आहेत. थोडा फुसट झाला आहे पावसाच्या पाण्यामुळे, पण वाचता येईल एवढ्या पुरता तरी आहे. आपण याच्याबद्दल माहिती काढू शकतो. आता हे मला एक्झॅक्टली माहीत नाही नक्षत्र वन कशा प्रकारे ह्यांनी ॲडजस्ट केलेलं आहे, पण तुम्ही बघू शकता इथे सीझन दिलेले आहेत, summer, monsoon, autumn, pre winter, winter, spring, आणि त्याबद्दल पूर्ण असे नक्षत्रांचा असा हे दिलेलं आहे. आणि त्याची जी झाडं आहेत जी इथल्या लिस्टमध्ये आहेत ती ते अशी पूर्ण दाखवलेली आहेत. आणि आजूबाजूला बघू शकता अर्थ, एअर, वॉटर, फायर. आता त्याची मांडणी इथे केलेली आहे ॲक्च्युली, ती आता आपण एक्सप्लोअर करणार आहे. तर आता आपण पुढे जातो आणि ती एक्सप्लोअर करणार आहे. मित्रांनो, नक्षत्र गार्डनमध्ये आतमध्ये आल्यावरती अशी झाडं लावलेली आहेत, जसं बोर्डवरती दाखवलं आहे तशाप्रमाणे त्यांची मांडणी करण्यात आलेली आहे आणि त्याच्याबरोबर त्याची राशी पण लिहिण्यात आली आहे. हे माझ्यासमोर झाड आहे, कुचला झाड आहे, त्याचं नक्षत्र बघू शकता अश्विनी आणि रास लिहिलेली आहे मेष रास. आता याची जी जे कोऑर्डिनेशन का केलेलं आहे ते मला एक्झॅक्टली माहीत नाही. कोणाला ज्याच्याबद्दल माहिती असेल तर नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. आम्ही पण ती माहिती एक्सप्लोअर करू पुढे जाऊन. आता बघू शकता इथे एक दुसरं झाड आहे, त्याचं नाव आहे उंबर. हे उंबराचं झाड आहे, त्याचे नक्षत्र दिलेलं आहे कृतिका आणि राशी मेष आणि वृषभ दोन्ही राशी दिलेल्या आहेत. असे प्रकारे अशी वेगवेगळी झाडं इथे लावलेली आहेत आणि मध्ये राऊंड आहे, जसं आपण बोर्डमध्ये बघितलं तशा प्रकारे त्याची मांडणी केलेली आहे. ही वेगवेगळी झाडं तुम्हाला आता मी दाखवतो कुठल्या कुठल्या प्रकारची झाडं इथे आहेत. हे आहे खैराचं झाड आणि त्याचं नक्षत्र लिहिलं आहे मृग नक्षत्र आणि त्याची राशी आहे, दोन राशी आहेत तिथे, वृषभ आणि मिथुन. मित्रांनो बघू शकता एक दुसरं नक्षत्र इथे आहे, अश्लेषा नक्षत्र आहे, वृक्ष आहे, झाड आहे नागकेसर आणि राशी लिहिली आहे कर्क. आणि हे जे नागकेसरचं झाड आहे हे मला पण माहीत नव्हतं, हे नागकेसराचं झाड आहे. असे इथे आल्यावरती तुम्हाला झाडांची तर माहिती भेटतेच आणि हे जे नक्षत्र गार्डन आहे आणि त्याचं तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्या लोकांनी सुसंगती केलेली आहे झाडांबद्दल आणि झाडांबरोबर राशीचं अशी सुसंगती करून त्यांनी झाडं लावलेली आहेत. याची मला एक्झॅक्टली माहिती नाही, पण आम्ही हे जेव्हा फिरतोय तेव्हा एकदम अमेझिंग वाटतंय. समोर बघू शकता किती मोठं झाड आहे आणि त्या झाडाचं नाव आहे पायरी. त्याचं नक्षत्र आहे उत्तर फाल्गुनी आणि राशी आहे सिंह आणि कन्या. पण हे झाड भरपूर मोठं आणि मस्त आहे, भरपूर जुन्या याचं आहे आणि जेव्हा नेचरमध्ये तुम्ही फिरता त्याची एक अनुभूती येऊन जाते. बघू शकता इथे डोंगळे फिरतायत, मोठ्या मुंग्या फिरतायत आणि हे एवढं मोठं झाड, तर हे झाड एक्सप्लोअर करण्यातच एवढी मोठी मजा येते. तिथे आल्यावरती एवढा थंडावा वाटतोय मला. मी बाहेरून येत होतो तेव्हा गरम वाटत होतं, पण इथे आल्यावर एवढं थंड वाटतंय. हे जे झाड आहे ते पायरीचं झाड आहे आणि किती मोठ्या प्रमाणात पसरलेलं आहे बघा. त्याची किती जी लांबी आहे अशी पसरण्याची ती बघू शकता किती मोठी आहे. मित्रांनो तुम्ही कोणत्या अशा नैसर्गिक जागेला व्हिजिट करता आणि ही जागा खास करून बनवण्यात आलेली आहे, झाडे लावण्यात आलेली आहेत आणि आम्ही एक नोटीस केलं इथे आल्यावरती लोकांनी ह्या झाडांवरती आपली नावं लिहिलेली आहेत. ही नावं बघा कशी कोरण्यात आलेली आहेत. एवढ्या मेहनतीने ही झाडं लावण्यात आलेली आहेत, एवढी जुनी झाडं आहेत ही. आणि याच्यावरती ही घाणेरडी कामं जी केली आहेत त्या लोकांनी, ती लोकं तर मला माहीत नाहीत, पण ही कामं अशी करू नका गाईज. कोण करत असेल त्यांना थांबवा. आता हे जा ठेवा आपल्याला बनवून दिलेला आहे, एवढा वर्षाचा ठेवा आहे, एवढ्या वर्षाची मेहनत आहे आणि ही वर्षाची मेहनत अशी खराब करू आवडत नाही मला तर स्वतःला. तर तुम्ही पण अशा काही गोष्टी बघत असाल, कधी दिसत असाल तर तुम्ही नक्की थांबवा या गोष्टी. आता आपण या नक्षत्र उद्यानामध्ये पुढे जात आहे. नक्षत्र उद्यानामध्ये हे दुसरं झाड बघतोय आपण, त्याचं नाव आहे बेल. आता हे झाड तर बेल सगळ्यांना माहिती आहे, मला तर माहिती आहे. आपण जेव्हा भगवान शंकरांना आपण हे बेल वाहतो त्यातलंच हे बेल आहे आणि त्याचं नक्षत्र लिहिलं आहे चित्रा, राशी लिहिली आहे कन्यातूळ.
आता जेव्हा नक्षत्र गार्डनमध्ये गाईज फिरतोय आपण, तर ही वेगवेगळी झाडं आपण एक्सप्लोअर करतोय. ही जी आता आतमधची लाईन आहे ती आपण एक्सप्लोअर केली आहे, मधली लाईन. त्याच्या बाहेरची लाईन तुम्हाला दाखवतो बघा, ही बाहेरची लाईन आहे. त्या बाहेरच्या लाईनीला पण अशी मोठी मोठी झाडं लावण्यात आलेली आहेत आणि त्यांना पण अशी नक्षत्रांची नावं आणि राशींची नावं देण्यात आलेली आहेत. आता हे झाड आहे ते अर्जुनाचं झाड आहे. अर्जुनाची झाडाची तुम्ही बघू शकता उंच किती झाड आहे हे, आणि ऑब्व्हियसली भरपूर जुनं झाड आहे. त्याचं नक्षत्र इथे लिहिलेलं आहे स्वाती नक्षत्र आणि राशी लिहिलेली आहे तूळ. अशी ही बाहेरची लाईन आहे, ही मध्य लाईन आहे आणि त्याच्या आतमध्ये एक राऊंड बनवण्यात आलं आहे. तो असा आतमध्ये कमळांची झाडं दिसतात. तर बघूया आतमध्ये जाऊन काय आहे. तर अशा तीन लाईनमध्ये हे झाडं लावण्यात आलेली आहेत. बघू शकता मित्रांनो, आता आपण आतमधच्या बाजूला आलो आहे. ह्या नक्षत्र गार्डन आतमध्ये, नक्षत्र गार्डनाच्या आतमध्ये तुम्ही बघू शकता हा मध्यभागी कमळाच्या फुलांचं एक सेक्शन ठेवलेलं आहे. असा पूर्ण सर्क्युलर सेक्शन आहे, त्याच्यामध्ये अशी कमळाची रोपं लावलेली आहे, त्यांना तशी सिस्टम बनवलेली आहे पाण्याची. आणि त्याच्या आजूबाजूला अशी गोलाकार पूर्ण याच्या स्वरूपात अशी झाडं लावण्यात आली आहेत. त्या दोन भागामध्ये लावलेली आहेत. आतमची जी लेअर आहे आणि त्याच्या पुढची लेअर आहे त्याच्या अशी पकडून पूर्ण नक्षत्रांवरती झाडं आहेत आणि त्यांची राशी त्याच्याबद्दल लिहिलेलं आहे. मित्रांनो, आता मान्सूनचा सुरुवात झालेली आहे, Mumbai मध्ये पाऊस चालू झालेला आहे आणि या पावसाच्या सुरुवातीलाच हा जो परिसर आहे, आता सध्या पाऊस नाही आहे पण हा परिसर पूर्ण हिरवागार झालेला आहे. त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता इथे मशरूम आलेले आहेत. आता हे मशरूम मला माहीत नाही कुठले मशरूम आहेत, पण इथे मशरूम आलेले आहेत. छोटे छोटे मशरूम पण मी पाहिले तिथे. इथे बघू शकता छोटे छोटे मशरूम पण आहेत आणि या विटांना अशी पूर्ण शेवाळे आलेले आहेत. तर हा जो नजारा आहे तुम्हाला Mumbai मध्ये पाहण्याला भेटतोय, हीच मोठी गोष्ट आहे. महाराष्ट्र निसर्ग उद्यान त्याच्यासाठीच बनवण्यात आलेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी Mumbai मध्ये जो शहरी माणूस इथे राहतो त्या माणसाला सगळे एक्सप्लोअर करता येतील. जो नेचर प्रेमी आहे तो इथे येऊन ह्या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करू शकतो. मित्रांनो, नक्षत्र गार्डन फिरून झाल्यावरती आता आपण नेचर फेरी म्हणजे नेचर ट्रेल करायला सुरुवात केलेली आहे. हा तिसरा पार्ट उद्यानातला आपण सुरुवात केलेली आहे. बघू शकता एकदम मस्त मेंटेन करण्यात आलेलं आहे आणि आता पावसाळा चालू झाला त्यामुळे ह्या विटांवरती तुम्ही बघू शकता शेवाळे आलेले आहेत. आणि हा जो एक्सपिरियन्स आहे जो Mumbai मध्ये एवढ्या जवळ आल्यावरती तुम्हाला एकदम अमेझिंग करून टाकतो. आणि नेचर ट्रेल करताना तुम्ही बघू शकता आजूबाजूला झाडं आहेत आणि त्या झाडांची माहिती पण दिलेली आहे, कुठलं झाड आहे ते खाली असं लिहिण्यात आलेलं आहे. पहिलं झाड मी बघतोय ते आहे चिंचाचं झाड, ते आता आपल्यासमोर आहे. आणि असंच आता आपण पुढे जाणार आहे, ह्या नेचर ट्रेलला एक्सप्लोअर करणार आहे. तर माझ्यासोबत या आणि नक्की पूर्ण एक्सप्लोअर करून झाल्यावरती तुम्ही मला लिहून पाठवा कमेंट बॉक्समध्ये कशाप्रकारे हे तुम्हाला व्हिडिओ वाटली.
मित्रांनो, इथे एक वडाचं झाड आहे, त्याचे पारंब्या अशा नेचर ट्रेलमध्ये येताना दिसल्या. तर बघू शकता किती स्ट्रॉंग असतं हे, तुम्हाला दाखवतो बघा किती स्ट्रॉंग आहे हे. ही मजा तुम्हाला येते जेव्हा नेचरमध्ये तुम्ही फिरता आणि असं वाटतं की एका जंगलामध्ये फिरतोय आपण. शहराच्या जवळ हे छोटंसं जंगल बनवण्यात आलेलं आहे. तर चला पुढे आता आपण एक्सप्लोअर करूया. इथे मला एक माहीत पडण्यात आलेलं आहे की इथे एक नर्सरी पण आहे, तिथे जाऊन तुम्ही झाडे खरेदी करू शकता. मित्रांनो बघू शकता हा बेरलामाड इथे सरळ वरती गेलेला आहे आणि त्या बाजूला पूर्ण वडाच्या पारंब्या त्या पूर्ण जमिनीत आलेल्या आहेत. वडाचं झाड मध्यभागी आहे आणि जसं तुम्ही बघू शकता मी चालत येतो, हे ॲक्च्युली पाण्याची जागा आहे, पाण्याला जाण्यासाठी जागा ठेवलेली आहे. आणि ह्या वडाच्या पारंब्या आपण बघत बघत पुढे येतो, तर हा एक वेगळाच एक्सपिरियन्स आहे. आणि आता परत ह्या मिठी नदीच्या साईडला आता आपण आलेलो आहे. हा पुढपर्यंत आता नेचर ट्रेल आहे. बाजूला नदी, पण नदीमध्ये तुम्हाला काळं पाणी दिसेल, प्रदूषित पाणी आहे. पण त्याच्याच बाजूला अपोजिट साईडला पूर्ण हिरवगार निसर्ग. मित्रांनो तुम्ही बघू शकता बाजूला मिठी नदी आहे. मिठी नदी प्रदूषित आहे, पण ह्याच्याच अपोजिट साईडला जे आपण बघतोय ते नेचर, एकदम निसर्ग, हिरवागार निसर्ग. तिथे झाडं पण आहेत, फुलं पण आहेत, पक्षी पण आहेत, प्राणी पण आहेत, छोटे छोटे सरपटणारे प्राणी पण आपण बघू शकतो. तर हा जो इकोसिस्टम मेंटेन केलेला आहे, ऑब्व्हियसली हा मेंटेन केलेला आहे, पण नेचरनी पण त्याच्यावरती काम केलेलं आहे. नेचरनी काम कसं केलेलं आहे ते तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न मी करतोय. जसं की हे प्रदूषित पाणी आहे, पण त्याच्याच बाजूला त्याच सलग जागेवरती ही जमीन आहे आणि त्याच्यावरती ही झाडं लावण्यात आलेली आहेत. ही झाडं एकदम हिरवीगार झालेली आहेत. पण याच्यामध्ये जे मानवानी प्रयत्न करून केलेलंच आहे, पण नेचर पण त्याच्यामागे त्याला सपोर्ट देतोय. तसं बघायला गेलं तर जसं पाऊस पडतो, जशी काय आलेली आहे, हे मशरूम दिसत आहेत, ही झाडं पूर्ण हिरवीगार दिसत आहेत, ही पक्षी इथे येत आहेत, पक्षी येऊन इथे आपला पूर्ण इकोसिस्टम, त्यांची लाईफ सायकल बनवत आहेत, त्यांची घरटी इथे वरती दिसत आहेत, मला तर आवाज ऐकायला येत आहेत. तर हे सगळ्या गोष्टी हे पूर्ण इकोसिस्टम नेचरनी बनवलेलं आहे. तर नेचर किती मोठं आहे हेच मला सांगण्याचा प्रयत्न तुम्हाला करायचा आहे. किती प्रकारे गोष्टी आपण बघतोय, आपण प्रदूषण करतो, प्रदूषण केल्यानंतर नेचर कसा ऑब्झर्व करतो गोष्टी, त्या सगळ्या गोष्टी इथे पाहायला भेटतात. हीच गोष्ट इथे आल्यावरती बघायला भेटते सर्वात मोठी, ती मला स्वतःला आवडली की एका सिटीच्या मध्यभागी एवढं मोठं उद्यान आहे आणि ते उद्यान पूर्ण इकोसिस्टम आहे इथे. तर ह्या सगळ्या गोष्टी ते भरपूर अमेझिंग वाटतात पाहायला. मित्रांनो, हा जो सुमारे 2 किलोमीटरचा नेचर ट्रेल आहे तो आता फिरून झाल्यानंतर आपण जात आहे नर्सरीला भेट द्यायला. इथे आतमध्येच एक इन-हाऊस नर्सरी आहे. तिथे स्वस्त दरामध्ये तुम्हाला झाडे भेटतील, औषधी फुलं फळांची झाडं तुम्हाला पाहायला भेटतील. त्या अगोदर आतमध्ये जाताना इथे बघू शकता माझ्या डाव्या साईडला असे एक बोर्ड्स दाखवले आहेत. हे बोर्ड्स म्हणजे आहेत एक स्मृतिचिन्ह आहे ॲक्च्युली, जे इंडियन आर्मीमध्ये मेजर होऊन गेले आहेत राजेश चंद्रशेखरन नायर, त्यांच्या स्मृती साठी हे बनवण्यात आलेलं आहे. असेच पुढे वेगवेगळे जे लेफ्टनंट होते अशोक परब त्यांचं इथे आहे. पुढे बघू शकता अजून एक नवरंग कपाडिया यांचं स्मृतिचिन्ह इथे दाखवण्यात आलेलं आहे. तर हे पण तुम्हाला इथे पाहायला भेटतं. आता आपण जात आहे नर्सरीला भेट देणार. मित्रांनो, आपण आता नर्सरीला भेट दिलेली आहे. इथली ही इनहाऊस नर्सरी एकदम अमेझिंग आहे. इथे भरपूर प्रकारची झाडं आहेत, ते तुम्ही खरेदी करू शकता. भरपूर स्वस्त दरामध्ये ही झाडं तुम्ही खरेदी करू शकता, तुमच्या गार्डनमध्ये लावू शकता, तुमच्या घरामध्ये लावू शकता. जशी इथे बघू शकता काही मेडिसिनल व्हॅल्यू असणारी झाडं आहेत. मिंट आहे, कढीपत्ता आहे, ओवा आहे, वेलकंड आहे, पुदिना आहे, गवती चहा आहे, असे भरपूर सारी झाडं आहेत. लसूण वेल आहे, नीरब्रह्मी ब्रह्मी आहे. त्या साईडला बघू शकता फुलांची झाडं आहेत. वेगवेगळ्या प्रकारची अशी एक्झॉटिक झाडं पण तुम्हाला बघू भेटतील. तर अशी ही नर्सरी आहे. नर्सरीमध्ये आल्यावरती तुम्ही भरपूर झाडं अशी पाहू पण शकता, खरेदी करू शकता. मित्रांनो, आता आपण नर्सरीला भेट दिली आहे. नर्सरीच्या एका साईडला बघू शकता औषधी झाडांचं सेक्शन आहे. तिथे तुम्ही खरेदी नाही करू शकतात, पण तुम्ही एक्सप्लोअर करू शकता झाडं. तसंच काही झाडं आम्ही इथे एक्सप्लोअर करतोय, त्याबद्दल तिथे बाहेर बोर्ड लावलेलं आहे, सगळी झाडं कुठले आतमध्ये आहेत, कुठली झाडं त्याने लावलेली आहेत. तर हे आहे सब्जाचं झाड गाईज. आपण जो सब्जा खातो पितो, ते आपण जेव्हा कुठला आईस्क्रीम वगैरे या फालुदा खातो त्याच्यामध्ये ते सब्जा असतो, त्या सब्जाचं झाड आहे. आणि ह्याला त्या वरती असं तुळशीसारख्या बिया आलेल्या आहेत, तेच सब्जा आहे ॲक्च्युली. आता तुम्हाला मी दाखवतो सब्जा आतमध्ये काढून एक. मित्रांनो बघू शकता मी हा आता सब्जा काढला आहे, तुळशीसारखा असतो. आता मी तुम्हाला दाखवतो चिरडून. तर बघू शकता हे ब्लॅक ब्लॅक सीड्स निघत आहेत बाहेर. तो सब्जा आहे जो आपण वापरतो, हा सब्जा आहे. आणि हे सब्जा झाड इथे लावलेलं आहे. आता मी इथेच सोडतो त्याला. तर अशा प्रकारे भरपूर औषधी झाडं दाखवलेत. अजून एक झाड मी बघितलं ते म्हणजे हस्तजोड, बोन सेटर. आता ते हे आहे, ते बोन सेटर आहे, याची माहिती पण दिलेली आहे, ते लिहिलेलं आहे. आणि हे बोन सेटर, आता हे बोन सेटर नावावरनं समजतं हे काहीतरी औषधी झाड आहे. बोन जेव्हा काही हाडाची इंजरी होते, हाडाची इंजरी झाल्यावरती त्यासाठी हे वापरण्यात येते. याची इन्फॉर्मेशन मी काढणार आहे, तुम्हाला काही माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा.
मित्रांनो बघा, अजून इथे एक सेक्शनमध्ये लावण्यात आलेलं आहे आणि इथे बघा असं हात लावल्यावरती कसे ही पानं अशी मिटतात. इथे बघा, बघा अर्ध बंद झालं, आता हे पण बंद होईल. हे बघा, हे पूर्ण ओपन आहे, पूर्ण बंद होईल. बघा जसं मी हात लावतोय तसे बंद होत आहेत ते. मित्रांनो, हे जे झाड दिसतंय ते माका या प्रजातीचं आहे आणि हे झाड आहे ते केसांच्या चांगल्या पद्धतीने पालन करण्यासाठी याचा रस काढून वापरण्यात येतो. आणि तुम्ही बघू शकता कुठले पण जे हेअर प्रॉडक्ट असतात आणि जे शॅम्पूज असतात त्याच्यामध्ये आयुर्वेदिक मेडिसिनल व्हॅल्यू लिहिलेले असतात, त्याच्यामध्ये ह्या झाडाचं पण नाव लिहिलेलं असतं. तर ते झाड आहे. अशा प्रकारे भरपूर अशी औषधी झाडं इथे लावण्यात आलेली आहेत. आजूबाजूला बघू शकता जंगलचा पूर्ण फील येतो. मित्रांनो, नर्सरी फिरून झाल्यानंतर तुम्हाला एक भरपूर उपयोगाची आणि भरपूर इम्पॉर्टंट गोष्ट दाखवतोय मी, ते म्हणजे वर्मी कंपोस्टचं एक सेक्शन आहे इथे. तो आता मला इथे आल्यावर माहीत पडला. वर्मी कंपोस्ट इथे बनवण्यात येतं आणि कशाप्रकारे बनवण्यात येतं आणि कशाप्रकारे त्याची सेटिंग केलेली आहे ते आपण बघूया. आता माझ्यासमोर बघताय एक भाज्या कापून असे ते वापरण्यात येतात वर्मी कंपोस्टसाठी. मित्रांनो, आपल्याला या ताई दाखवत आहेत कशा प्रकारे गांडूळ आहेत आतमध्ये. बघू शकता गांडूळ असे आतमध्ये सोडलेले आहेत. आणि ये अभी पूरा रेडी है क्या कंपोस्ट?
हाँ ये।
ये कितना टाइम रखते हो आप?
अरे 1.5-2 महीना लगा था।
1.5-2 महीने पूरे बेड को तैयार होने के हो। केचवे है अंदर, तो ये कितना केचवे छोड़ते हो अंदर, ये बेड के अंदर पूरा?
बहुत हो जाता है। पैदा हुई पैदा, हाँ, फिर दूसरे में, हाँ।
और ये वापस निकाल के वापस दूसरे जगह।
हाँ, इसमें छोड़ेंगे।
और इसको सेपरेट कैसे करते हो? मतलब ये मिट्टी को केचवे से कैसे सेपरेट करते हो?
अरे इसमें गोबर पानी करें ना, पानी मारे, पानी मारे के बाद वो भाजी काट के छोड़ते हैं
हाँ, अभी इसमें क्या क्या डाला है तो एक बार ऐसा बता सकते हो क्या क्या चीज़ है पूरी?
इसमें।
हाँ
अरे इसे पहले पत्ता छोड़ेंगे, पत्ता पत्ता छोड़े के बाद फिर गोबर छोड़ेंगे, गोबर छोड़े के बाद फिर कहते हैं पानी मारेंगे, पानी मारे के बाद फिर कहते हैं भाजी काट के छोड़ेंगे, फिर ओकरे बाद हाँ सब छोड़ेंगे, हाँ फिर पानी मारेंगे, फिर गोबर पानी मारेंगे।
हाँ, भाजी बीजी पत्ते बित्ते सब कुछ जो भी है छोड़ेंगे। हाँ, तो ये मारते रहेंगे, पानी मारते रहेंगे पूरा टाइम, तो केचवे मरे नहीं इसके।
हाँ हाँ, पानी हल्का, नहीं नहीं।
और ये पूरा 2 महीने का पूरा चलता है।
हाँ, 1-1.5 महीना में, 2 महीना। अब तो बारिश हुआ ना, तो बारिश में ज़्यादा
और ये कैसे पता चलेगा ये तैयार हुआ है तो भी आपको कैसे पता चलता है?
ए हो गया ना, या भरार हो गया, भरार हो गया, हाँ भरार हो गया, तैयार है खा दे।
हाँ हाँ, ऐसा काला थोड़ा और ऐसा। हाँ, तैयार है। बाद में इसमें से कुछ नहीं करेंगे, तैयार है।
हाँ, अब इसमें कुछ नहीं करेंगे, अब तैयार है। हाँ, अब इसको चाल के बेच, हाँ हाँ, छोड़ देंगे तो हाँ।
चाल के केचवे अलग निकाल के बेचने के लिए तैयार, और ये झाड़ में डालने के लिए तैयार हो जाए।
हम्म।
गाईज बघू शकता कशा प्रकारे वर्मी कंपोस्ट बनवतात आणि इथे आल्यावरती तुम्हाला वर्मी कंपोस्ट घ्यायचं आहे त्याची पण सुविधा आहे. हे इथल्या इथे बनवलं जातं आणि इथल्या इथे तुम्हाला पूर्ण प्रक्रिया पण बघता येईल कशा प्रकारे बनवण्यात येते.
मित्रांनो, आपण तुम्हाला दाखवलं कशा प्रकारे या महाराष्ट्र उद्यानामध्ये तुम्हाला गोष्टी पाहायला भेटतील आणि कशाप्रकारे तुम्ही निसर्गप्रेमी असाल तर तिथे तुम्हाला काय काय पाहायला भेटेल. ही व्हिडिओ गाईज तुम्हाला आवडली तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, भरपूर लोकांना शेअर करा. तुम्हाला झाडांबद्दल काही माहिती असेल तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा आणि अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला पाहायच्या असतील तर वन व्लॉगला नक्की सबस्क्राईब करा गाईज. तोपर्यंत guys take care, see you in next vlog.